नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला मुलांच्या टिफिनसाठी झटपट होणारा सोयाबीनचा डोसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी मऊ लुसलुशीत असा हा सोयाबीनचा डोसा आहे. आठवड्यातून एकदा मुलांना नक्की द्या आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंट मात्र एक नक्की करा. तर सर्वात आधी बघा, आपल्याला इथे सोयाबीन लागणार आहे. तर एक वाटी इथे मी सोयाबीन घेतले होते आणि गरम पाण्यात ते 10 मिनिटं मी भिजत टाकले होते. आता हे आपल्याला कडक असे पिळून घ्यायचे आहे. त्यातलं सर्व पाणी आपल्याला हाताने असं पिळून काढायचं आहे. हे डोसे करायला अजिबात वेळ लागत नाही. कुठलीही पूर्वतयारी न करता तुम्ही हे डोसे बनवू शकता. अगदी झटपट होणारे असे हे डोसे आहे. तर अशा पद्धतीने सर्व सोयाबीन असे मी त्यातलं सर्व पाणी काढून टाकलेले आहे. तर आता इथे एक मिक्सरचं भांडं लागणार आहे, त्यामध्ये आपल्याला आधी हे सोयाबीन टाकून घ्यायचं आहे. एक एक साहित्य आता यामध्ये आपण ॲड करणार आहोत. तर इथे मी 2 चमचे रवा टाकलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या, थोडासा 1 इंच आल्याचा तुकडा आणि 1 चमचा जिरे, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा ओवा. आता इथे हे आपल्याला पाणी न टाकता आधी दळून घ्यायचं आहे, थोडंसं क्रश करून घ्यायचं आहे, म्हणजे बारीक करायला वेळ लागणार नाही. थोडीशी आता इथे हळद टाकून घेणार आहे, अर्धा चमचा, 1 चमचा लाल तिखट. जे मसाले टाकायचे आहे ते आपल्याला लगेचच टाकून घ्यायचे आहे, नंतर आपल्याला नाही टाकायचे. इथे मी 2 चमचे ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. तर तुम्ही ज्वारीच्या पिठाच्या ऐवजी बेसन पीठ घेऊ शकता, तांदळाचं पीठ घेऊ शकता. कुठलंही तुमचं जर ज्वारीचं पिठाच्या भाकरी जर नरम होत असेल ना तर मग तांदळाचं पीठ घ्या, त्यांनी पण छान होता. चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, 1 ग्लासभर पाणी टाकायचं आणि पातळ अशी ग्रेव्ही आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला भांडं धुवून घ्यायचं आहे. जसं आपण डोसे बनवायला पीठ तयार करतो ना, अगदी तशाच प्रकारे आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी कोथिंबीर नव्हती ना, तर मी काय केलं की कढीपत्त्याची पानं होती ना, कोवळी कोवळी पानं, ती अगदी बारीक कट करून घेतलेली आहे. आणि असेही मुलं कढीपत्ता खात नाही ना, तर त्यांच्यासाठी एकदम उत्तम असा पर्याय आहे. तुम्ही भाजीला सुद्धा असा कढीपत्ता जर कट करून टाकला ना तर मुलांना कळणार सुद्धा नाही की त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे, तर ते आरामात पोटात जाईल. आणि 1 चमचा मी इथे काळे तीळ सुद्धा टाकलेले आहे. आता ह्या अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण हवं आहे.
आता हे आपल्याला भिजत वगैरे काही घालायचे नाही, त्याचे तुम्ही लगेचच डोसे करू शकता. तर तुम्ही कुठल्याही तव्यावर करू शकता. तर इथे मी कोटिंगचा तवा घेतलेला आहे. तर तो तवा आधी तापवून घ्यायचा आणि ओल्या कपड्याने पुसून घ्यायचा, म्हणजे डोसे हे झटपट निघतात. तर तुम्हाला किती छोटे मोठे करायचे आहे ना त्यानुसार तुम्ही हे बनवू शकता. तर मी सुरुवातीला जो केला होता ना तर तो मोठा केला होता आणि त्यानंतर जे केले ना तर मी जे तुम्ही मुलांना टिफिनला देतात ना अगदी छोटे छोटे करायचे, म्हणजे मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. आता अशा प्रकारे आपल्याला थोडासा वाफवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यावर थोडीशी लाल तिखट टाकलेली आहे. तर हे काश्मीरी तिखट आहे, हे तिखट नाही पण कलर त्याचा छान येतो आणि मुलंही कलर बघितल्यावर आवडीने खातील. आणि थोडंसं मी इथे ब्रशनी तूप लावून घेणार आहे. तेल किंवा तूप तुम्ही याला लावू शकता, म्हणजे जी आपण लाल तिखट टाकलेले आहे ना ते पूर्ण डोशांना लागल्या जाईल. तुम्ही प्लेनही करू शकता, पण इथे असं तुम्हाला छान दिसेल त्यासाठी अशा प्रकारे तुम्ही लावून घेऊ शकता. यावर तुम्ही चीज घालू शकता, यावर तुम्ही पनीरसुद्धा घालू शकता. मुलांना जे आवडतं ना तर त्या प्रकारे तुम्ही यावर टाकून याचा रोलसुद्धा बनवू शकता. मीडियम गॅसवर आपल्याला हे डोसे भाजून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने आपले हे डोसे तयार झालेले आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व डोसे बनवून घेतले आहे. तर जो सुरुवातीचा तुम्हाला मी मोठा दाखवला होता ना, बघा अशा पद्धतीचे छोटे छोटे केले ना तर डब्यात द्यायलाही छान वाटतात आणि मुलं खाताना सुद्धा अगदी आवडीने खातील. तर तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत असे हे डोसे आपले तयार झालेले आहे. तुम्ही दह्याबरोबर, चटणीबरोबर, सॉसबरोबर, कशाबरोबरही तुम्ही हे डोसे खाऊ शकता. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.